हॅलो मित्रांनो, कशा आहात? स्वस्त असणार, मस्तच असणार. बघा इथं आमचं पावसाने कसं हाल झालेला आहे, म्हणून आज थोडा लॉंग व्हिडिओ टाकत आहे. कसं वाटतं तुम्हाला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. आणि बघा पावसानं पूर्ण जमीन अशी गडून गेलेली आहे. मी वरती छतावरती आली, बघितलं की आज पावसानं कसा मोसम झालेला आहे. तब्येत खूप खराब आहे माझी, काय सांगू तुम्हाला. मी खूप दिवसानंतर आज व्हिडिओ बनवत आहे. बघितलं असेल तुम्ही माझा चेहरा कसा झालेला, पूर्ण चेहऱ्यावरती सुजन वगैरे आलेली आहे. काय करणार, खूप दिवसांनी आजारी आहे मी, म्हणून माझे व्हिडिओ वगैरे इतकं जास्त येत नाही आहेत. प्लीज ह्याच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा तुमच्या इकडं मोसम कसा आहे, पावसानं कसा हाल झालेला आहे. आमच्या इकडं तर सगळं हिरवंगार झाल्यानं खूप पाऊस जमत आहे. इथं आमच्या शेतावरती बघा, हे पावसामुळं कशी हे झालेलं आहे, ते पावसात येतात ना बारीक बारीक वाळीव लागल्यासारखं होतं, ते तसं झालेलं आहे पूर्ण शेतामध्ये. काय छतावरती, सॉरी हां, मला बोलायसुद्धा जमत नाही आहे, कारण की खूप तब्येत खराब आहे माझी. आणि इथं बघा माझा लाडोबा कशा दोन झुट्टा केलेल्या आहेत त्याने. त्यांना पोरगी बनायचा खूप शौक आहे आणि मला पण पोरगी हवी होती, म्हणून मी ह्याला झुट्टा वगैरे घालून सेम पोरीचा लुक देते. तुम्हाला कसा वाटला माझ्या बेबीचा लुक कमेंट करून सांगा. आणि स्वस्त राहा, मस्त राहा, पावसामध्ये जास्त भिजू नका, भिजल्याने माझ्यासारखी हालत होते. बाय.